तुम्ही एखाद्या त्रासदायक व्यक्तीच्या नातेसंबंधात आहात का? तुम्हाला ते नाते संपवायचं आहे का? मग वेळ आली आहे विचारपूर्वक निर्णय घेऊन आपल्यामागचा त्रास संपवला पाहिजे. अनेकदा आपण प्रेमात पडतो ते वरवरच्या गुणांना भुलून, आकर्षण वाटल्यामुळे. त्या आकर्षणाचा पगडा एवढा जबरदस्त असतो की तेव्हा चांगलं वाईट काहीही समजत नाही. आणि नात्यात कमिटमेंट केली असल्याचा ताण मनावर एवढा असतो की प्रसंगी आपल्या पार्टनरचा त्रास सहन करतो, पण नातं संपवण्याचा विचारही करत नाही. फार कशाला, महाराष्ट्रात गेल्या महिनाभर चर्चेत असलेलं वैष्णवी हगवणे प्रकरण तरी वेगळं काय होतं? ती भोळी मुलगी किंवा टॉक्सिक नात्यात जीव गमावून बसली. एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की अशा नात्याचा आपल्या मानसिक आरोग्यावर फार विपरीत परिणाम होत असतो. आणि मी हे स्त्री आणि पुरुष दोन्हीबद्दल सांगते आहे. पण नात्यात गोष्टी टोकाला जातात आणि असह्य त्रास होतो तेव्हा त्या नात्यातून बाहेर पडण्याशिवाय मार्ग उरत नाही. आज आपण अशाच टॉक्सिक नात्यात असताना काय विचार केला पाहिजे हे पाहूया. जर तुम्हाला तुमच्या जोडीदाराची कोणतीही त्रासदायक वागणूक दिसली तर त्याबद्दल नेहमी मोकळेपणाने आणि स्पष्टपणे बोला. त्यांच्याशी बोलण्यास अजिबात संकोच करू नका. तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष द्या. स्वतःला समजून घ्या आणि मग प्रतिक्रिया द्या. पार्टनरच्या चुकीच्या वागण्यामुळे मन वेढलेले असताना नेहमी स्वतःची काळजी घेण्याला प्राधान्य द्या. तुम्ही टॉक्सिक नात्यात असाल तर टॉक्सिक वागणं लवकर ओळखा आणि वाढता ताण टाळण्यासाठी त्यावर त्वरित उपाय करा. जर तुम्ही अशा टॉक्सिक नात्यात असाल तर तुम्ही त्या त्रासापासून स्वतःला दूर केले पाहिजे आणि एकंदर परिस्थिती समजून घेण्यासाठी ब्रेक घेतला पाहिजे. तुमचा जोडीदार टॉक्सिक असेल तर फक्त प्रेमापोटी काहीही सहन करू नका. टॉक्सिक नातेसंबंध हाताळणे कठीण असते आणि तुम्ही एकटे ते हाताळू शकत नाही. त्रासदायक वागण्याबद्दल आणि नातेसंबंधांवर त्याचा प्रभाव जाणून घ्या. असे केल्याने तुम्ही संभाव्य परिणाम चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकाल आणि त्याचा सामना करण्यासाठी काही एक रणनीती आखून सज्ज राहू शकाल. तुमचा जोडीदार टॉक्सिक असेल तर तो किंवा ती कदाचित तुम्हाला सर्व गोष्टींसाठी दोष देईल. दोषारोप करणे आणि भांडून तंडून वाद घालण्याच्या प्रकारात पडणे टाळा व तुम्हाला टॉक्सिक नात्याचा त्रास होत असेल तर स्वतःला एकटे समजू नका. एका टॉक्सिक नात्यातून बाहेर पडण्यासाठी तुमच्या मित्राची किंवा कुटुंबाची मदत घ्या.